आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठच्या मराठी विभागाच्या वाङ्मय मंडळाने मंडळाचे उद्घाटन व संप आणि भित्तपत्रिका या अनावर झाले आणि मान्यवरांनी आपल्या समोर आपले आपले विचार आपल्या पुढे ठेवले आहे. आपल्या मनाला पचत असतील, नसत असतील, तरी पण ठेवले आहे. तर तुम्ही तर खूपच शिक्षण घेतलेल्या पोरी पोरं प्राध्यापक मोठमोठ्या पदावर आहात. मी तर अनपढ बाई, काय लिहू मी, काय बोलू मी, असं मन सांगतं मला. पण नाही, बहिणाबाई शिकलेल्या होत्या का? नाही. त्यांनी ओव्या, दात्यावरच्या ओव्या त्या आज पुढे प्रकाशित झाल्या आहेत. तर माझा जो परिचय करून दिला आहे त्या परिचयाच्या अंगाने मी आपल्या पुढे माझा विषय विचार ठेवेल. आणि जो या ठिकाणी एवढा चांगल्या पद्धतीनं मराठी व विभागामध्ये जी माझी ओळख झाली आहे, मी किती दिवसापासून वाट पाहत होते, वाट पाहत होती, माझी दखल कोणी घेतं का? आणि तो दिवस आज उजाडला माझ्या सगळ्या बंधू भगिनींना आणि पदाधिकाऱ्यांचा मी आभारी आहे. आणि मला हे सांगायचं आहे की मी जेमतेम चौथीपर्यंत शिकली आणि भुकेने वेगळ्या वेगळ्या अंगाने मी शिक्षण सोडून दिलं आहे. आज तुम्ही वेगवेगळ्या अंगाने घेताय, वेगवेगळ्या विषयावर पद भूषवता आहे आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना तुम्ही शिकवता आहात. परंतु माझ्या नशिबात हे शिक्षण आलं नाही. आलं असेल परंतु वेगळ्या अंगाने ते झटकलं गेलं आहे. आणि एका आदिवासी शेतकऱ्याची मुलगी मी, माझं आडनाव देसाई आहे, वडिलाचं नाव, इथं देसाई आहेत देसाई कुळ आहे माझं आणि सासरी गेल्यावर गावी झाला मी असं आहे. पण जो संघर्ष माझा शाळा शिकताना वाईट दिसला तेव्हापासून मला चीड आली. एक देवी रूप झालेला महार आज आपण बौद्ध म्हणू, त्यामधला माणूस एक डोळ्या बाहेर गेला होता, निघाला होता आणि पोरगी लहान होती आणि आमची शाळा कुठे, तर शाळा तर पताच नाही, अठ्ठावन्नच्या शाळा खेड्यागावात कुठेतरी तुरळक शाळा निघाल्या होत्या. मास्तर होते ते शाळा काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये एका मावशी जमातीच्या विधवा बाईच्या ओट्यावर शाळा भरत होती आणि तो माणूस आला. आंधू आंधूक असल्यामुळे पोरगी खाटी धरून चालत होती आणि खाटीला धरून तो माणूस चालत होता. त्या बाईने पातळ कांजी दिली, म्हणजे मकाची कांजी दिली, त्याने ताटली सोडून दिली गरम लागल्यामुळे. आणि ती ताटली उचलून तो माणूस आमच्या घरी गेला. माझ्या आईने त्याला ओट्यावर बसवलं आणि परत खायला दिलं आणि पाणी दिलं. आणि तेव्हापासून माझं मन काय असं होत आहे, ही विषमता का अशी लोकांना दूर करते आहे. आणि गावात दोन जमाती आहे माझ्या, मावशी जमात आणि भिल्ल जमात, आणि सगळे एका कुळाचे आहेत देसाई, एकही दुसरा कुळाचा नाही. तरी पण शाळा शिकताना माझं मन असं उग्र झालं की का असं सगळे सामान्य सारखे माणसासारखे माणसं आहेत आणि विष का अशी पसरते आहे, दूर ठेवता आहे. परंतु त्या बाईने आम्हाला हाकलून काढलं आणि गुरुजींना म्हणले, मास्तर जा, तुझे पोरं कुठेही घेऊन जा, माझे घर पाठवतात, माझं पाणी पाठवतात, कुठेही घेऊन जा म्हणे तुझे पोरं. आम्ही सगळे पोरं उठलो आणि गावाबाहेर टेकडीवर झोपडी बांधली. झोपडीत आमची चौथीची शाळा झाली. आणि त्याच काळात ही विषमता अशी बोचत होती. एक गुरुजी बौद्ध आला आमच्या वाड्याला, चांगला शिकवत होता, परंतु दिवाळीला गेले, दसम्या आणल्या, आम्हाला तुकडा तुकडा दिला पोरांना, आम्ही खाऊन घेतलं. आणि जो माझ्या जमातीचे पोरं होत होते ते पाठीमागे जाऊन म्हणाले, तुम्ही खाल्लं का गुरुजींनी दिलं ते? मग आम्ही खाऊन घेतलं. ए तुम्ही बाटली म्हणे, महान आहे म्हणे बाटली. ही विषमता ही विषमता लहानपणापासून मला टोचत होती, पण ही विषमतेचं नाव कळत नव्हतं, कळत नव्हतं. शाळा सोडून दिली मी, मोलकरणीचं काम धरलं आणि चार वर्ष मोलकरणीचं काम करून लग्न करून भावाने हाकललं. सासरी गेली, तेच दारिद्र्य, तीच उपासमार, तेच सगळं चित्र माझ्या पुढे दिसत होतं. आणि काही लग्न होऊन काही वर्षानंतर कामरेड शरद पाटील हे माझ्या माहेरच्या गावा साक्री तालुक्याकडे आले. त्यांनी आदिवासींना उठवलं. तर हा कान मंत्र काय दिला, तर तुम्ही या देशाचे नागरिक आहोत आहात आणि मूळ मालक आहात आदिवासी, तर तुम्ही जम जंगे जमीन आहे ही नांगरा आणि पोट भरा. का त्यावेळेस का लोक कढी भातावर गुजरातमध्ये काम करत होते, रोज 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 नाही रोज नाही पोटापुरतं. आणि सगळे गाड्या भरून रेल्वे भरून सुरतेकडे निघा निघायचे. आणि ते ऐकून माझ्या मनाला वाटलं की का आधीपासून माझं मन सांगत होतं की देवाने अशी उपासमारी का दिली असेल, बाकीच्याने सुखाने जगायचं आणि बाकीच्याने उपाशी मारायचं, असं देवानेच करून दिल ठरवून दिलं असेल का असं वाटायचं मला. पण नाही, ज्यावेळेस चळवळीत मी ओढली गेली या भुकेमुळे आणि या विषमतेमुळे ओढली गेली आहे. पंधरा सोळा एकर जमीन माझ्या वडिलाची, कोणी शेती केली नाही, आऊत नाही, बैल नाही, बिवार नाही, कशी शेती करणार, काही नाही. माझा आजोबा इंग्रजांच्या काळात जंगलाला आग लागली तर डफ वाजवत होता म्हणे. आणि त्याच काळात सलाबाई म्हणून देवी पण आली होती म्हणे तिकडे तापीकडे, आणि लोक जात होते जात होते दर्शनाला आणि तिकडेच मरून जात होते. मानमोडी आली होती सांगत होते. हे सगळं माझ्या काना कानाने ऐकलं. पण उपासमार जावी आणि सुखाचं जीवन यावं, सगळ्यांनी समानपणे जगावं, माणसं म्हणून जगावं, उपाशी मरू नये, शिक्षण मिळावं, आरोग्य मिळावं, सगळं मिळावं समानपणे, ही भावना माझ्या मनात थोडी थोडी पुढे सरकत गेली. आणि चळवळीत काम करताना ज्या वेळेला लोकांनी जमिनी खणायला खेळायला सुरुवात केली, आमच्यावर सगळी एस आर पी तुटून पडली, वन खातं तुटून पडलं, पोलीस खातं तुटून पडलं, वाटेल तशा केसेस आमच्यावर लादल्या गेल्या, त्याही भोगल्या आम्ही, मार खाल्लं, बायकाने मार खाल्ला. आणि कॉम्रेड त्यावेळी असं म्हणायचं की तुम्हाला या देशाची खरीखुरी परिस्थिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्हाला माणुसकीचं जीवन मिळायचं असेल, जीवन जगायचं असेल तर बायकांना बाहेर काढा, तुम्ही एकटे टिकू शकणार नाही. त्याच्यासाठी घरातली बाई, मुलगी, बहीण कोणी असेल ती पण सोबत काढलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन केले आणि जमिनी कसल्या चांगल्या पद्धतीने प्रगती झाली. आजही त्या भागात तुम्ही पाहिलं तर कशी प्रगती केली आहे ते नंतर तुम्ही पाहू शकता. तर अशा लढ्यामधून मी लोकांना चांगलं जीवन मिळावं, महिलांना चांगलं जीवन मिळावं, मुलींना शिक्षण मिळावं, सगळं सगळं आरोग्य मिळावं याच्यासाठी धडपडत होती, लोकांबरोबर धडपडत होती. आणि कॉम्रेड शरद पाटील आमचे गुरु. तुम्हाला हे सांगू सगळ्यांना की तुम्ही विद्यापीठ, कॉलेजेस काय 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 कुठे कुठे शिकला असाल, पण मला काय मिळालं नाही. मी चळवळीच्या विद्यापीठात शिकली बस. आणि आज जे चित्र दिसतं ते मला चळवळीमधून समजत गेलं. आणि आज सरांनी आपल्याला काय सांगितलं तशा पद्धतीनं कोण गुरु, कोण कवी, कोण गझलकार, कोण काय कर, तर या चळवळीमधून मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आणि कायदे कानूनी बऱ्याचशा गोष्टी मला मिळाल्या. आणि ज्या वेळेस दडपशाही आली त्यावेळेस माणसं गाडीला पाय लावून जंगलात पळत होते आणि बायका एस आर पीच्या पोलिसांच्या काठ्या अंगावर घेत होत्या आणि माणसं फिदी फिदी हाताचे सत्तेमधले लोक तेव्हा म्हणायचे, मग तुम्ही नाही मारत का बायकांना?
पोलिसांना मार पोलिसांनी मारलं तर आमचं काय बिघडतं? आम्ही गुन्हा केलेला नाही, आम्ही पोटासाठी मागतो आहोत. तर बायकांनी त्या जमिनी राखल्या आहेत. आज देशासाठी, आपल्या देशासाठी सुद्धा महापुरुष लढून गेले आहेत, महिलाही लढल्या आहेत. आणि अजून काही उभं राहील तर आपल्या सगळ्यांना लढावं लागणार, देशासाठी लढावं लागणार, समाजासाठी लढावं लागणार आणि सांस्कृतिक कार्यामध्ये सगळ्या भागात आपण काम करावं लागणार आहे. तर या चळवळीमधून मला खूप शिकायला मिळालं आणि म्हणून म्हटलं साहित्य काय असतं बरं सांगा. अनेक लोक साहित्यिकांचं, लेखकांचं कादंबऱ्या, वाङ्मय वाचायला कामरेड शरद पाटील आणत होते, पण माझ्या डोक्यावरूनच जात होतं, काहीच समजत नाही मला, कशाला सांगतात ते साहित्य. आणि मग अन्न यादवाची झोंबी वाचली मी, म्हटलं हे तर बीड बटाईदार शेतकऱ्याचं जीवन आहे, स्वतः शेतकरी नाही आहे ना तो, पक्क्याची शेती करणारे त्याचे कुटुंब असेल, तरी तिथं कुरडया दिसतात, पापड दिसतात, शिक्षण दिसतं, इतर गोष्टी दिसतात. तर आमच्या आदिवासींच्या जीवनामध्ये काय दिसेल, तर काय दिसेल? तर कसं चौथी विसरून गेली मी, काय बी नाही, माझं नाव सुद्धा लिहिता येत नव्हतं. चळवळीत आल्यामुळे ते सगळं साहित्य वाचत वाचत गेली आणि चौथी मला पूर्ण जिवंत करावी लागली, काही राहिलं नव्हतं माझ्या डोक्यात. तर अशा पद्धतीनं म्हटलं काय काय, परंतु माझं मन हे लहानपणापासून जुन्या लोकांच्या गोष्टी ऐकत होतं. आणि आदिवासींचे जे डोंगऱ्यात देव आहे, छाळू पांढरी आहे, त्या देवांमध्ये घट बसवून त्या काळात म्हणजे त्या काळात हे काय म्हणतात ते कथाकार कथाकार बोलवायचे, जुन्या काळातले कथाकार. आणि त्याच कथाकारांनी जे मांडणी कथेमधून सांगितली ती कथा मी डोक्यात ठेवली. हे कसं असेल का, देव देवतापासून माणसापासून सगळं सगळं जे कथेमध्ये सांगितलं जात आहे हे खरं असेल का, असं म्हणून मग विचार केला मी, कामरेड सारे सारखे मला सांगायचे की तू लिही, लिहित जा. पण कसं लिहू मी? लिहित जा, मी मदतीला राहील, लिहित जा. आणि माझ्या मनाने ठरवलं की आपण आता काहीतरी लिहायचं. आणि भिवा फरारी आपलं कृष्णा कादंबरी मी त्या कथेमधूनच लिहून काढली आहे. लोकांच्या कथा, लोककथा आणि माणसांची कथा कथा याच्यामधून त्या मी नीटनेटक्या रांगेत बसवलं आहे. मी काय पाहिलेलं नाही, कोणाकडे गेलेली नाही, कोणाकडे काय मागितलं नाही, फक्त या कथांमधून कृष्णा कादंबरी लिहिली गेली आहे. तिथं शबरी आहे, रामायण आहे, सगळं आहे, सगळं आहे, मानमोडी आहे, काय आहे, वाचा आणि अभ्यासा. तुम्ही वाचलं, अभ्यासलं म्हणून आजचा हा कार्यक्रम घडतो आहे असं मी म्हणेन. आणि मग ती कादंबरी पुण्याला आली, मुंबईला पाठवली. आम्हाला भाषा लागत नाही, भाषा समजत नाही, अक्षर लागत नाही. परत आली दोन्हीकडून. मन नाराज होऊन गेलं माझं. म्हटलं काय राहिलं, एक वर्ष पडून राहिलं. कामरेड म्हणले पक्षाचा निधी आहे, तुला कर्ज देतो मी. आणि ती कादंबरी कासवालीला काढली गेली. काढली. भिवा फरारी भागोजी नायकाचं पात्र आहे, तीन पिढ्यांचं पात्र आहे ते. त्याच्यामध्ये बोली भाषा आपण म्हणतो आणि काही लोक म्हणतात की काही लेखक, साहित्यिक, कलाकार आपल्या आपल्या भाषेत लिहा, पण मला भाषेचाही टोच लागली. समजत नाही म्हणजे कशी समजत नाही? माझी भाषा बिलोरी आयरणी सारखी तरी समजत नाही. मग सातारची भाषा मग लिहिली मी तर एक बी शब्द समजणार नाही. कशी लिहू मी, कशी लिहू? पण संवाद ठेवले होते तरी समजत नव्हते. मग भिवा फरारी ही मराठीतच लिहावी लागली मला. आणि लोक म्हणतात की जन्मभाषेत लिहा, पण जन्मभाषा टिकली तर पाहिजे ना पुढच्या काळात, कशी कशी लिहू मी? आणि म्हणून थोडे थोडे संवाद किंवा लग्नगीत किंवा काय हे मी आमच्या मूळ भाषेत लिहिलं आहे. तरी पण ते अवघड नाहीये. ती चांगली कान देऊन आपण वाचली.
पाहिजे, वाचली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे. तर हा साहित्याचा चळवळीचा चळवळीचा भाग वेगळा आणि साहित्याचा भाग भाग वेगळा. तर का माझा समाज हा चांगल्या पद्धतीने जगला पाहिजे, त्याचं दुःख पुढेपर्यंत गेलं पाहिजे. सगळ्या लढ्यातून भूमिका मांडली गेली, कोणी लक्ष दिलं नाही. एक हाती काँग्रेसची सत्ता होती तरी पण लक्ष दिलं नाही. आणि महाराष्ट्रामध्ये स्त्री मुक्ती संघटना होत्या. स्त्रीमुक्त स्त्री मुक्ती संघटना या पुणे मुंबईमध्ये होत्या. हा, आणि त्यांच्या पुढे आदिवासी महिलांचं दुःख ठेवलं मी हिंदू कोड बिलामधलं. आणि मला टाटा इन्स्टिट्यूटमध्ये कार्यक्रम मोठा झाला महिलांचा. तर मला हा प्रश्न विचारला गेला, मी विषय ठेवला की आदिवासी बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाचा जो मसुदा मांडला आहे त्याच्यामध्ये कलम दिले आहेत वेगवेगळे आणि महिलांना अधिकार दिला आहे. मग आदिवासी महिलांना का लागू वगळलं आहे? तर ही चळवळ करताना मला जाणवलं की महिलांना का फेकलं जातं बाहेर. महिला काठ्या अंगावर घेऊन जमिनी ताब्यात ठेवणाऱ्या आहेत आणि त्यांना नाकारलं जातं, हे कसं काय? मग त्यावेळेस उच्च वर्णातल्या वर्गातल्या महिला मला बोलल्या की आमच्यापेक्षा आदिवासी महिला खूप सुखी आहेत, खूप सुखी आहे. नवरे निवडायला निवडायला लग्न लग्नाचे जोडीदार निवडायला स्वतंत्र आहे. म्हटलं ठीक आहे, आदिवासी महिला सुखी आहेत ना, मग मी सांगते ती करा. आदिवासी महिला झोपडीमधून जंगलात जात असेल, आठ दहा महिलावरून मोळी आणत असेल, ती घरी ठेवून दुसऱ्या दिवशी तेवढ्याच अंतरावर विकायला जात असेल, त्या मोळीची किंमत तिला परवडत नसेल तर शरीराची विक्री करत असेल, तर हे स्वातंत्र्य तुम्ही घेऊन टाका ना. हा, हे स्वातंत्र्य तुम तुम्ही घेऊन टाका आणि तुमचं स्वातंत्र्य आम्हाला देऊन टाका. झालाय, महिला अजून बेदखल आहे, बापाच्या मालमत्तेत नाही, नवऱ्याच्या मालमत्तेत नाही, बेदखल आहे. ढिबारा प्रतिबंधक कायदा नसल्यामुळे चार काय बारा बायका करू.
शकतात माणसं. तर ही मागणी माझी अंधाऱ्यात पडली आहे अजून. आणि मग मी दौरा केला आणि महिलांची यादी केली. तीन हजार महिलांची पिटिशन मुंबई हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये टाकली गेली, नाकारली गेली. नाकारली गेली कोणत्या कारणाने? तर आदिवासी हिंदू नाहीत आणि म्हणून हिंदू कोड बिलातले कायदे त्यांना लागू नाही. बिलाचं नाव आहे ना, आणि हिंदूकरण होईल. हिंदू कोड बिल लावले तर हिंदूकरण होईल अशी सबब पुढे आली. दहा महिलांच्या तालुका पातळीवर केसेस लढवल्या मी. आज निकाल हा बाबासाहेबांनी का भाग वगळला असेल? कलम आहेत ना त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या कलमामध्ये सगळ्या महिलांना समान अधिकार दिले आहे, तरी शासनकर्ते नाकारतात. त्या महिला काय करणार आता? मग इकडे ओरड होते, आदिवासी बायका आणखीन अनेक नवरे करतात, अनेक माणसं बायका करतात. अरे त्यांना बंधन नाही तर करणार काय? दोन दोन तीन तीन पोरं पैदा करून बा माणसं सोडून देतात, तर महिलांनी काय करायचं? कुठे जायच्या? मग त्या दुसरं लग्न करणारच का नाही? त्यांनाही बंधन नाही, त्यांनाही बंधन नाही. बेदखल ही लढाई माझी चळवळीमधली आहे. आणि साहित्यामधलं चित्रण, या साहित्यामध्ये काही ठिकाणी मी चित्रण केलं आहे की या अशा रूढी परंपरा आणि समाजाच्या ज्या पंचायती आहेत त्या पंचायतीपासून सगळं जो ध्येय पद्धत वगैरे जी आमची संस्कृती आहे ती सगळी मी चित्रण केली आहे. तर अजून मला त्या गोष्टीचा उलगडा होत नाही. खरं हिंदूकरण, आणि आता हिंदूकरण होऊन राहिलं ते, त्याला काय म्हणणार तुम्ही? तर अशा गोष्टी घडून राहिल्या आहेत. म्हणून ज्या आज तुम्ही शिक्षण घेता आहात ते शिक्षण चांगल्या पद्धतीनं घ्या आणि समाजाचं दुःख चांगल्या पद्धतीने मांडणी करा, मांडणी करा आणि पुढे वाटचाल करा. कारण कठीण काळ आहे. आज आपल्या भारतामध्ये तिहेरी विषमता आहे, जात आहे, वर्ग आहे आणि स्त्रियांची गुलामगिरी आहे. मग ही गुलामगिरी काढायची असेल तुम्हाला तर महिलाला महिलांना बाजूला ठेवून करता येईल का तुम्हाला? नाही करता येणार ना. मग आपण स्त्री पुरुषाने हातात हात घालून ही विषमतेला दूर केलं पाहिजे. आजच्या काळात घटना काय घडतायत? चार चार वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतो आहे. डॉक्टर झालेल्या मुलीवर जीव गमवावी वेळ येते. हे घडतं का? तर हे या विषमतेमुळे घडतं. या विषमतेला दूर केलं पाहिजे. आणि आज या ठिकाणी मराठी विभागामार्फत ते जो आपला कार्यक्रम चालला आहे, तर असंही म्हणू आपण की सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी जर शाळा सुरू केली नसती तर बायकांना शिकायला संधीच मिळाली नसती. हेही आपण विसर विसरून चालणार नाही. विसरा विसरू नका. केवढं योगदान दिलंय आपल्या पुढे, केवढं ताट वाढून ठेवलं आहे. ते ताट आपण जेवत चाला आणि पुढे चाला, हे मला तुम्हाला म्हणायचं आहे. भेदभाव आहे तो भेदभाव गेला पाहिजे. शिक्षणामधून आणि साहित्यामधून आहे तो भेद, एका ठिकाणी नाही तर तो गेला पाहिजे. आणि त्यासाठी बाबासाहेब म्हणले आहे की जात घालवली पाहिजे, त्यासाठी पहिल्यांदा आंतरजाती लग्न करा. पण करून पाहतायत मरू तरुण पोरं, त्यांना मारून टाकलं जातं. हे काय चाललंय? जोडीदार निवडण्याचा प्रत्येकाला अधिकार असेल आणि त्या अधिकारवाणीने त्यांनी निवडलं पाहिजे. जातीचा प्रश्न कसा काढ करता काढता? प्रेम हे सगळ्या माणसामध्ये असतं, सौंदर्य हे सगळ्या जमातीमध्ये माणसामध्ये असतं. तिथं जात का घालतात? आणि ही जात कोणी निर्माण केली आहे तिचाही शोध घ्या, जरा शोध घ्या. चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेता आहात तुम्ही आणि शोध घेऊन ही विषमता का टिकून राहिली आहे, हिला काढण्यासाठी आपल्याला सगळ्यांना, आम्ही तर जाऊ, पण आज तुमची जबाबदारी आहे, तुमची जबाबदारी आहे ती तुम्ही पुढे घेऊन जाणं हे महत्वाची गोष्ट आहे. आणि समाजाला मुक्त करणं, समानपणे समता, लोकशाही, स्वातंत्र्य हे कोणाला देणार? आज जर आपण पाऊल टाकलं नाही.
तर कधी काळी हे हिरावलं जाईल, आपल्या हातून हिरावलं जाईल. घटना मी विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले होते त्यावेळेस पुण्याचे कुलगुरू कोण असतील त्यांनी मला दिली आहे घटना. तेरामध्ये का चौदा मध्ये झालं ते विद्रोही साहित्य संमेलन, तिकडे शहाद्याकडे. आणि कोण कुलगुरू असतील त्यांनी तो संविधान माझ्या हातात दिला. संविधान आहे, बाबासाहेबांनी सगळ्यांना समता लोकशाही दिली आहे, परंतु तळागाळाच्या झोपडीमध्ये अजून पोचलेलं नाही, नाही पोचलाय. संविधान काय आहे ते अभ्यासलं पाहिजे. ते अभ्यासून सामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, तर माणसांना कळेल संविधान काय आहे आणि माणुसकीचं जीवन कुठे आहे आपलं, आणि आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी कसं आपण त्याला वापर करू याची जाण आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी मला चांगल्या कार्यासाठी मग बोलवलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. आणि जे वाङ्मय मंडळ आहे त्याने चांगल्या पद्धतीने सगळ्या कथाकार, कविताकार, कोणते कोणते साहित्यिक लेखक असतील त्यांचं वाङ्मय पुढे घेऊन चाललं पाहिजे, एवढं मी आपल्यासमोर दोन शब्द बोलून थांबते.